हाय मित्रांनो, माझं नाव विराज नात्रे. तर आपलं KOKANI YUVRAJ Marathi YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर पुढे बारके आहे, पडलो, मम्मी आणि आई आहे. फाटी आणायला चाललोय.
आता आम्ही जात आहे. आता तुम्ही या की आमची फाटी नाही या, माणसं कमी आहेत.
जेवढी असतील तेवढी त्यांना बोलव फाटी आणायला.
या हो फाटी आहे मग. कुठं पण चला.
ती गाडी इकडनं कुठून गेली?
तर आता संध्याकाळचं वातावरण झालंय.
ज्ञानेश्वर. मस्त संध्याकाळी 6 वाजले, 5 वाजले.
कुठं जायचं आता आपल्याला? इकडं
आपल्याला जायचं आहे मलकंडीवर.
मलकंडी नाही, इकडं
कुठं मलकंडीवर ना कशी
मलकंडीत जायचं आहे, कुठं जायचं आहे?
डोकं खाल्ला.
तुला मारू बरं.
माझ्याकडे बघ आहे, माझ्याकडे बघ, माझ्या तुझी तुझी लागलं ना माझ्याकडे.
इकडे सुजित मांडवकर, काय कोकणी सुजित.
इज्जत ठेवायची. जाऊ दे आता काय. बोल बोल बिंदास. हाय मित्रांनो,
आता बोल पुढं काय बोलायचं तो.
आम्ही आता चालले हो डुकरा बघाय. दिसतायत काय बघता
हा बघा इथं पुढे डुक्कर चालतोय. हा बघा, हा बघा, हा बघा, कालावाला डुक्कर आहे.
कुठला डुकर आहे? 4 पायाचा आहे.
चारच पायाचा असतो.
ज्याला बघा सुलं नाही आहे तेवढंच.
हा सुजितचा रॉकी बाय आहे इकडं. रॉकीचं नाव
नाही काला
काल्या डॉन, काल्या डॉन.
नाही बाबा, आता तू पुढं झाला मी नाही.
You
काय गाय मारला नाही बाबा गाय.
you
आली इकडे ये.
you you.
हे घालू. हे घाल्या
तुझा काल्या नाही थांबत,
थांबणारच नाही तो.
तुझा आवाज ऐकून पलतो तो काल्या.
तो आता माणसांबरोबर जात. काय दोन आहेत
काय कुठं आहेत?
बिबटे आहेत खाली नदीला.
कधी बघितलं तू?
अरे गाय मारला नाही कोंड्याची कुणाही तरी.
अरे काय कळलं की जा.
तर मित्रांनो, करवंद झालेत, कच्चे आहेत, ही चटणीसाठी चांगले असतात हे बघा. पूर्ण हा झाड त्याचाच आहे करवंदाचा, करंदावरती करवंद झालेत.
आपल्याला बोलतो ते 10 दिवसांनी येईन.
आता मला 10 दिवसांत पिकते.
10 दिवसांनी येईन, 10 तारखेला. 10 10.
हे आंबटच काय र?
त्याला तर सगळा गोड लागेल.
ऐ.
कडू लागतोय.
आंबटच काय?
कडू लागतोय. बाई झाली हो गाई.
तर मित्रांनो, या साईडला ही कवलटी आहे इकडं.
कोणी उद्या.
या साईडला आलोय आपण फाटी न्यायसाठी.
आणि आता चला आपण फाटी घेया. अरे, ही फाटी नेली नाही ना, घरातली जेवाय नाही देणार या.
वलटी आली.
अंड्याची घरातली पिचलतील.
आणि त्या साईडला मम्मी आणि आई तिकडे फाट्यांचं गोयला बांधतात. आणि सुजित बघूया कसा बांधतोय तो फाट्यांचा गोयला.
पहिला.
मी शिकवता या.
यशी टाकायची तुम्हाला माहिती आहे का इथे?
बघा, आमच्याकडे अशी डालतात अशी हो. आणि चुलीला लावायची.
मग जेवण भेटेल खायला.
नाही तर उपाशी राहायचा, नाही तर घरातली घरात नाही जेवाय देणार हो.
साईडला बारकाचा गोयला बांधून झालेला आहे बघा.
अजून लागतील वाटतं याच्यात.
घे मग अजून.
मी पण बनवू काय रे?
इकडं माझा गोयला आहे बघा. बोलबुटा.
सोरगुटा.
बोलबुटा आहेत, सुकलेत ती.
दाखव.
दाखव. हे भातात टाकतात काय? नाही. खताचं.
खातात ते. सुकी आहेत चप.
आता कोण नाही खात.
हा बघ कुठं गेलेला आता. दगड आहे येतात मध्ये.
पहिला बोलवून संध्याकाळी 7:45 ला मी गावथल्यात बघ जातो.
अजून कुठं?
बारक्या जरा इकडे ये बघ. जरा ह्याला घसर.
अगं नाही, माझा लहान वाटला तो.
बघ माझा किती हाय.
तर मित्रांनो बघा डोक्यावरती गोयला आहे फाट्यांचा आणि माणसं पुढं आहेत. आई होती ती गेली पुढं घेऊन, आता आम्ही चाललोय. तर सूर्य पण मावळतीला जातोय आणि संध्याकाळची कोकणातली फाटी घेऊन जाताना आम्ही.
मी बघू शकता फाटी नेतोय मी. माझ्या भाऊला फोन केला होता ना. हो, मयूर भाऊने फोटो ठेवले नाही, बघत ना म्हणा तुमच्या भावाचा व्हिडिओ. ती बघ. बघूया सरांना फोन करून कुठे फोन केला होतो. गाडी आली का नाही काय समजत पण नाही बा.
टाका बारक्या सगळ्यांनी.
माझ्या एका यायला लागलाय का?
कुठं टाकू? नंबर लागला टाकायला कोण नाच असा हात सोडून.
हलकाच झाला.
पाचतोस काय तू?
एक देल दानका लावून.
<laughs> बारक्या पाया पडेल होती गायच्या.
काय?
गायच्या.
काय नाही, गाय दूध नाही काढून देत.
बघ, हात लावून बघ.
सकाळची पण ना.
व्हिडिओ इथं सेंड करतोय. डोक्यावरती फाटांचा होता आणि आजची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. अशीच आपली छोटीशी व्हिडिओ बनवली होती, तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनला ऑल सिलेक्ट करा, म्हणजे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील. तर आता आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.